Guys, good morning. मी Yogita Naik, स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण आज आहे माझा वाढदिवस आहे. आज रात्री सगळ्यांनी सेलिब्रेट केला. काल आमची गटारी होती फ्रेंड्सची सगळ्यांची आणि मग रात्री केक कट केला. खूप सगळ्यांनी मला हैराण केलं आणि दरवेळेस माझा असाच असतो बड्डे, खूप मजा मस्ती असते माझ्या बड्डेला. तर रात्री केक वगैरे कट केला आणि सगळे गेले घरी. आणि मग आता आज संध्याकाळी येतील आणि आज आता सकाळी माझ्या घरची येणार आहेत, कारण संध्याकाळी खूप जास्त ट्रॅफिक असते आमच्याकडे, म्हणून सकाळीच येणार, दुपारी येणार आहेत सगळेजण. आणि मी आज मम्मी पप्पांना पण बोलवले, कारण पप्पा मम्मी कधी येतच नाही माझ्या घरी. अशी येतात, भेटतात आणि मला जातात, अशी जेवायला वगैरे कधी येतच नाही. मला वाटतं पप्पा 2 वर्षापूर्वी आलेले जेवायला, तर मी त्यांना आग्रह केला का नाही या म्हणजे याच. तर पप्पा बोललेत बघू, पण मी त्यांना आता परत फोन करेन, त्यांना येतीलच ते ऑलमोस्ट, कारण निकिता पण घरी आहे. तर निकिता बोलली पप्पांना, मी पण बोलली का चल म्हणून. पप्पांना नाही जास्त आवडत मुलींच्या घरी जेवायला, येतात आम्हाला भेटतात आणि मग जातात लगेच. तर काही नाही, पप्पांनी माझ्या सासऱ्यांनी पण इन्व्हाइट केलं पप्पांना का बोलव त्यांना म्हणून. तर बोलवलं त्यांना मी आज. आणि मस्त सकाळपासून आमची तयारी चालली आहे. मम्मी गेल्यात मच्छीला आणि आता आम्ही मस्त मावशीची मुलगी आली, माझी बहीण आली राखी, तर आम्ही दोघी मिळून सगळं आवरलं काम वगैरे आणि आता जेवण बनवणार आहोत, जेवणाला सुरुवात करणार आहोत. म्हणजे आज गोड बनवणार आहोत. मम्मी सांगितलं पहिले सकाळी गोड पुरणपोळ्यांचं आम्ही रात्री सगळं रेडी करून ठेवलं पुरण वगैरे, आणि आता पुरणपोळ्या पहिला करून घेणार आहोत आणि मग त्या पुरणपोळ्या देवाला दाखवून नंतर आम्ही खाऊन आणि मग पुढे जेवणाला सगळी सुरुवात करणार आहोत. तर चला मी आता परत जाते किचनमध्ये. आता पोळ्या करून झालेत आणि आता मी खायला बसलोय. मग अशा आशुताई येऊन गेल्या, सकाळीच भेटून गेल्या त्या, कारण त्यांना घरी थोडं काम आहे, त्यांच्या घरी पण सगळे आजारी आहेत, यांना पण मध्ये बरं नव्हतं म्हणून त्या आत्ताच भेटून गेल्या. ताई दरवर्षी येतातच येतात, त्यांना नाही जमत तर सकाळी तरी का नाही पण येऊन भेटून जातातच. तर त्यांना बोलली मी का या, पण त्या बोलल्या नाही नको, घरी मला थोडं काम आहे म्हणून ताई गेल्या. आणि मग लगेच मी पुरणपोळ्या बनवल्या आम्हाला आणि आता खायला बसले. मम्मींना दिल्या पहिला, मम्मी बसले आता आतमध्ये, भाजी साफ करायला घेतल्या मम्मींनी आणि आम्ही, मी आणि रावी पुरणपोळी खायला बसले. तुम्हाला दाखवते मग रावी आमची कशी खाते. बसले कसे झाले बाबू?
मस्त.
मस्त झाले. मग गरम गरम केले ते एवढ्याच सध्या खायला सगळ्यांना. चला. आणि चिन्मयने अजून आंघोळ नाही केली ना दादाने, घाणेरडा आहे दादा. त्या बसले कोलबी साफ करायला.
अरे पण जेवलं ना करता.
कोलबी पापलेट आणि ते मम्मीने घेतले कांदे वगैरे कापायला, सगळंच तयारी चालू आहे. घेतले जेवण बनवायला. माने उन्हाची चालले कटकट, नेहमीप्रमाणे कांदे जाम सोमतात मम्मी. उन्हाची कटकट चालले.
सगळी उन्हवतात कटकट. हा, आता जेवण सगळं आवरून आम्ही आता जेवायला बसलो. जेवायला किती वाजलेत? 2:30 वाजलेत. लेट झाला थोडं जेवायला, कारण आम्ही संध्याकाळची पण तयारी करत होतो म्हणून उशीर झाला. आणि पाऊस इतका भयंकर लागला ना, ऐश्वर्या बड्डेला पण इतका असा पाऊस होता जोरदार आणि आता माझ्या बड्डेला पण एवढा पाऊस आहे, जाम जोरात पाऊस लागला आज पण. आणि आता मी जेवतोय. एका साईडला मी ठेवलंय मटण बनवायला संध्याकाळसाठी आणि आता मी जेवायला बसले दुसरं, मग नंतर सगळं रेडी करून ठेवू, कारण संध्याकाळी मग गडबड नको, कारण संध्याकाळी घेतलं कारण मग घाई गडबड होते. आणि संध्याकाळी आमचा थोडा प्रोग्राम पण आहे, मग आम्ही बाहेर जाणार आहोत. मग आता सगळं करून ठेवते. दुसरं राखी आणि काजल आता येणार आहे थोड्या वेळात, मग त्या दोघे जण करतील मिळून. आता त्याला जेवून घेतोय. त्याला पोपीस, कोलबी आणि भाकरी आहे. इथे पोरांना तळले कोलबी. चिन्मय, चिन्मयला नुसतं मूवीचं हे चाललंय.
इथे बघा, इथे बघा.
त्या साईडला जा.
शांत शांत थांब.
बोलू तर दे पहिला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. May God bless you. May God bless you.
चम्मच आण ना, चम्मच.
झालं की?
या तुम्ही पण या ना. जाऊ का नको?
नाही नाही नाही, इथून इथून पीछे पीछे तो देखो पीछे.
या. आमचं तिघांचं.
काय करशील नाही का? डायरेक्ट मध्ये मध्ये फोटो काढायला.
घेतलं का?
आहे याच्यामध्ये येतो.
आवाज दिला.
कुठल्या जरी प्रॉब्लेम असेल आपल्या इकडचा नाही तर तिकडं खाल्ला.
जाम गोड गोड व्हायला. नको रे. नको रे, थोडंसं.
ते लाईन नाही येणार.
पोटात घ्या बाई, तो वाघ पुढे आलाय.
रेडी आहे.
तो कम्प्युटरवरच आहे.
मोबाईल घेतला.
लाख लाख धन्यवाद आल्याबद्दल. करोडो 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 धन्यवाद.
वेट.
त्याला पण द्या ना. झोपलाय.
झोपलाय तो.
तर मस्त झाला बर्थडे सेलिब्रेशन सगळा. आता मी जेवण वगैरे आता रूममध्ये आले फ्रेश. जास्त व्हिडिओ काढायला नाही जमले, कारण खूप पाहुणे होते म्हणून थोडी गडबड होती, जास्त नाही जमला काढायला. थोडीशी मी मृणाला सांगितलेलं शूट करायला आणि भाईने थोडंसं केलं आणि नंतर जेवणाच्या गडबडीत राहिलं सगळं शूट करायचं. मग नंतर सगळे गेले, मग नंतर आम्ही सगळे फ्रेंड्स सगळे जेवायला बसलो आणि मग आत्ताच चेंज वगैरे करून सगळे बसलो थोडं. आणि बाहेर भाईचं बसलेत अजून, त्यांनी हॉरर मूवी लावला आहे आणि मी रूममध्ये येऊन थोडा वेळ बसली. निकिता आणि राखी आहे त्यांच्याजवळ. आणि मग काय तिकडे मूवी बघताना मला हॉरर मूवीची खूप भीती वाटते म्हणून मी रूममध्ये येऊन बसले. पण भाईचं मला परत नेतीलच, कारण ॲक्च्युली आज थकले पण खूप, कारण मला खूप झोप पण आले खूप. आज थोडी धावपळ झाली, जास्तच जास्त झोप आले. मग आता इच्छा तर अजिबात नाही मूवी बघायची, पण ते ऐकणारच नाही. मला हॉरर मूवी असे बघितले ना रात्री का मग मला ते स्वप्न पडतात, मला झोपच नाही लागत ना. आमची राखी तर एवढी स्ट्रॉंग आहे ना, तिला पण येणार आहे मी मूवी बघायला. हसते बघ कशी, बघ कशी हसते. तिला जाम आवडतं हॉरर मूवी वगैरे बघायला. तिला तेच मी बरं चल भाईसाने लावलं मस्त मूवी, आपण दोघी पण बघूया. त्यांनी मस्त अंधार केला आहे आणि बघतायत मूवी, त्यांना कोणालाच भीती नाही वाटत. आमचे असे कधी कधी प्लॅन होतात, आम्ही सगळे बघतो तेव्हा मला वाटतं आले गेले विकी भाई येऊन गेले मला बोलून का लवकर बाहेर येता का नेऊ खेचत खेचत बाहेर जाते थोडा वेळ बाहेर. आणि आजचा दिवस खूप छान गेला माझा आणि मला यावेळेस खूप जास्त आनंद झाला, कारण माझे पप्पा आलेले, इतक्या वर्षातनं पप्पा आलेले माझ्या बड्डेला. तर नेहमी फोन करूनच बड्डे विशेष देतात. यावर्षी आलेले, मला इतकं भारी वाटलेलं ना का नाही ते शब्दात नाही मी सांगू शकत आणि व्यक्त पण नाही करू शकत. कारण पप्पा असे म्हणजे येत पण नाही कधी आम्हाला, येतात भेटतात आणि लगेच जातात. पण यावर्षी आलेले, असं कधी जेवायला पण पप्पा 2 का 3 वर्षाने माझ्या घरी पहिल्यांदा जेवायला पण आले. मी त्या येणार नव्हते, त्यांना खूप आग्रह केला म्हणून आले ते. ॲक्च्युली मला खूप छान वाटलं. आता असं पूर्ण फॅमिली असते माझी, सगळी सासरची फॅमिली असते, माहेरची फॅमिली असते, फक्त मम्मी पप्पा नसतात माझे. पण यावर्षी मम्मी नाही आली, कारण मम्मीला थोडं बरं नाही आहे म्हणून मम्मी नाही आली, मम्मी घरीच थांबलेली. पप्पा दादास वगैरे सगळे आलेले. मग काय गेले आणि गेले सगळे, मस्त बर्थडे छान. हे बघा सगळे मूवीचा मूवी इथे या माणसाने घाण केली आहे का, बरंच झालं, लागणार नाही तर बरंच आहे.
लागले ना तर तुम्हाला घुसवून तिथे.
आणि हा प्लॅन या माणसाचं ये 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 माणस माणस किती सिरियसली बसलेत सगळे. आणि माझ्या पोराकडे हो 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 हो.
पटकन मम्मीला मी घुसून डायरेक्ट आता.
हां, मी चाललं आता झोपायला बाबा, मला आले झोप. या माणसाला आता इडली वडे खायला म्हणून मूवी बघून इडली. विकीभाई चाललेत इडली वडे. हे बघा.
भाई, काय केलं तुम्ही?
चलो, एन्जॉय करो सब मूवी.